आणि यानंतर आपण थेट जाऊया जनसुरक्षा कायद्याविरोधात राष्ट्रवादीचं सध्या आंदोलन सुरू आहे. आज महाविकास आघाडीकडून हे आंदोलन केलं जाणार आहे आणि राष्ट्रवादीकडून आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
रद्द करण्यात यावं यासाठी सुद्धा
Supriya Sule या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसतंय.
तमाम नागरिकांनी याला विरोध
shekap, makap आणि bhakap हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी माहिती होती. आणि आता राष्ट्रवादीकडून या जनसुरक्षा कायद्याविरोधात आंदोलन सुरू करण्यात आलंय. जेव्हा हे विधेयक पारित करण्यात आलं तेव्हा देखील विरोधकांनी प्रचंड विरोध दर्शवलेला होता आणि त्यानंतर आता रस्त्यावरची लढाई या कायद्याविरोधात सुरू करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये हे आंदोलन केलं जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून हे जनआंदोलन आता पुकारलं जात आहे. रस्त्यावर ठिय्या मांडत आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. खासदार Supriya Sule आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
निवडणूक आयोगाच्या माध्यमातून अतिशय चुकीचं काम होतं.
शिवानी पांढरे आपली प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देईल. शिवानी, हे आंदोलन कुठे होत आहे आणि काय स्वरूप आहे सध्या आंदोलनाचं?
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागच्या बाजूला आंबेडकरांचे स्मारक आहे. आंबेडकरांच्या स्मारकासमोर हे सगळं आंदोलन होतं. शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यातर्फे आंदोलन Supriya Sule आहेत, प्रशांत जगताप आहेत, ते आंदोलनात सहभागी झाले आहेत. दडपशाहीच्या विरोधात हे सगळं जनआंदोलन आहे. जो कायदा आहे तो कायदा म्हणजे दडपशाही आहे असं म्हणत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बोर्ड्स आहे, जनतेचा आवाज दाबणाऱ्या हुकुमशहांचा निषेध आहे, जनसुरक्षा कायदा की जनविरोधी कायदा असे सगळ्या प्रकारचे जे बोर्ड्स आहेत ते त्यांनी हातात घेतले आहे. खासदार Supriya Sule.
शिवानी, तांत्रिक अडचणींमुळे तुझा आवाज सध्या व्यवस्थित पोहोचू शकत नाहीये, तर आपण दृश्य पाहतोय जनसुरक्षा कायद्याविरोधात हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.